श्री स्वामी समर्थ. मी sarika rajguru माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. तर मी आज केलेलं आहे थालीपीठ. हे बघा, हे खायला खूप पौष्टिक, कारण याच्यात संपूर्ण धान्य आहे, म्हणजे तांदूळ, बाजरी, ज्वारी, नाचणी आणि डाळी 3-4 प्रकारच्या येतात. मी कसं थालीपीठ बनवायचं ते आज दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण धान्य सगळी भाजली होती, तर आता ही मी दळून आणलं पिठाच्या गिरणीतून. तर हे 1 किलोचं प्रमाण आहे. तर आता आपण थालीपीठ करायला सुरुवात करूया. मी थालीपीठासाठी घेतलं एक कांदा कट करून, कोथिंबीर चिरलेली आणि हे वाटण घेतलं. त्यामध्ये आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरची. तर आपण आता थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. पीठ घेते मी, जितकं आपल्याला करायचं तेवढं पीठ घ्यायचं. ह्या पिठामध्ये मी स्टार्टिंगला धने, जिरे आणि ओवा टाकलेला आहे, म्हणून आता टाकायची काही गरज नाहीये. आता टाकूया कांदा, ही कोथिंबीर आणि ही आलं लसणाची पेस्ट, ही थोडीशी हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ. आता पीठ मळून घेऊया. पीठ घट्ट नाही आणि पातळही नाही करायचं. हे बघा, असं सैलसर पीठ मळायचं. हे बघा, आपलं पीठ झालेलं आहे मळून. आता आपण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर तवा ठेवला, हा गोळा घेऊ आपण. आता थापायला घेऊया. इथे मी ओलं कापड करून घेतलं पाटावर. मी मगाशी तुम्हाला सांगायला विसरले, हे तीळ थोडं घेते. आता तीळ हवं आपल्याला. हे थोडं तीळ असं पसरून देऊया. आणि हा गोळा थापायला घेऊ. पाण्याचा हात लावून लावून हा गोळा थापून घेऊया.
जितका होईल तितका मोठा करून घेऊ. आता आपला हा थापून झालेला आहे थालीपीठ. थालीपीठ थापून झालं आपलं. आता इथे होल करू आणि बाजूला सुद्धा करून घेऊ. आता ओला हात असा करायचा, तवा तापला का नाही चेक करायचा, तवा चांगला तापला आणि हा ओला हात असा खाली लावायचा आणि तव्यावर रुमाल सोडून द्यायचा. असा पाणी लावायचं आणि हा अल्ला रुमाल असा निघतो. मीडियम गॅस करायचा. जिथे होल आहे तिथं तेल सोडून घेऊया. कडेकडेने सोडूया आणि झाकण ठेवू थोडं. थालीपीठ भाजत तोपर्यंत आपण दुसरा तयार करायला घेऊ. सफेद तीळ टाकूया आणि थापून घेऊ. थालीपीठ आपण आता बघूया, पलटी करू, तेल लावू थोडंसं. हे बघा, आता पुन्हा दुसरी बाजू भाजण्यासाठी परत ताट झाकून ठेवू. आता पलटी करूया. हा बघा खरपूस भाजला, तीळ पण एकदम व्यवस्थित मस्त. आता याला काढून घेऊया आणि दुसरा टाकायला घेऊ.
आणि आता झाकण ठेवूया. आता एक एक करून सगळे आपण थालीपीठ करून घेऊया. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत आणि सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. हे रेडी आहे थालीपीठ तुमच्यासाठी. नक्की ट्राय करा. आवडले असल्यावर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.